नमस्कार, आपण पाहत आहात महाराष्ट्र लोकनायक.
अ, काय विकास साध्य करणं करावा वाटतो तुम्हाला?
शहराच्या दृष्टिकोनातून विकासाचं बोलायचं झालं तर आतापर्यंत साधारणतः हजार ते अकराशे कोटींचे कामं वेगवेगळी, त्याच्यात शासकीय असतील, नगर परिषदेचे असतील, हे साहेबांनी मंजूर करून आणले आहेत आणि बऱ्यापैकी कामं सुरू आहेत. काही कामं संपली आहेत, काही प्रगतीपथावर आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये साधारणतः सातशे आठशे कोटीचे अजून कामे प्रस्तावित आहेत, येणार आहेत. त्याच्यात मुख्यत्वे म्हणजे नमामी गंगे अंतर्गत साधारणतः चारशे कोटी गोदावरीच्या घाटासाठी आणि वेगवेगळ्या कामांसाठी फंड लागणार आहे. शंभर कोटीचे नळाच्या पाईपलाईनचा प्रस्ताव प्रोजेक्ट आहे, तो साधारणतः एक वर्ष ते सहा महिन्यामध्ये तो पूर्ण होईल. नवीन टाक्यांचे, पाण्याच्या टाक्यांचे काम चालू आहेत. एकदा हे काम पूर्ण झाल्यानंतर गंगाखेड शहराला आर ओ सारखे पाणी दररोज मिळेल ह्याची आम्ही
काय?
अपेक्षा आहे ह्या गोष्टीची आम्हाला. आणि ह्या सर्व करण्यासाठी एक विजन राहावं लागतं जे माननीय गुट्टे साहेबांकडे आहे आणि ते करू शकतात ह्यांची आम्हाला खात्री आहे.
ओके.
निश्चितच होईल. जनता सुज्ञ समजदार आहे, जनतेने सर्व काही पाहिलं आहे. आजपर्यंत मागे काय झालं आणि आज काय होत आहे आणि येणाऱ्या काळात काय होईल हे जनता समजून आहे.
विकासावर टीका केली जाते, भ्रष्टाचार झाला असं बोललं जाते.
टीका तर होणारच ना. जर तुम्ही काही चांगलं काम करत आहात तर ते प्रत्येकाला आवडेलच हे अपेक्षा ठेवणं ठेवू शकत नाहीत ही अपेक्षा आपण. टीका तर होणारच. समाजामध्ये वावरताना, समाजकारण राजकारण करताना जर तुम्हाला दहा लोक चांगलं बोलतील तर दोन चार लोक, पाच लोक तुम्हाला वाईट पण बोलतील. त्याबद्दल काही काही वाद नाही त्या गोष्टीला, टीका होणारच.
ओके.
ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जनतेला एकच विनंती आणि आवाहन करतो की माननीय रत्नाकर गुट्टे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली गंगाखेड शहर विकास आघाडी ही न नगरपालिकेची निवडणूक लढवित आहे आणि त्यासाठी अध्यक्षपदाच्या उमेदवार म्हणून सौ निर्मला देवी गोपालदास तापडिया ह्या आहेत, उभ्या आहेत आणि तसेच प्रत्येक प्रभागात तेरा प्रभागामध्ये सव्वीस नगरसेवक उभे आहेत. त्यांना मतदार रूपी आशीर्वाद देऊन गंगाखेड शहर विकास आघाडीला भरघोस मतांनी विजयी करावे हीच नम्र विनंती आहे प्रत्येक मतदाराला शहरातल्या.